जुली कोण आहे? क करायला बघतो अशी जुली?
अरे ती चावीन तिला बघा चावी
नाही चावणार. सोड खालती बघ, चावल्यावर बोल मला. चावणारच नाही म्हणून घाबरले का ती?
ती इथे उतरणारच नाही हा. धर, चला शंभर शंभर, एक दोन तीन, हाईट, चला लवकर मार जुली धर, अरे धर तिला, अरे धर तिला, अरे धर.
<laughs> नाही नाही, गाव घाबरते जुली. जुली कोण आहे?
चला विनर विनर.
<laughs> So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे माहीत असणार. जस्ट ब्लॉग स्टार्ट केलाय आणि जुलीने मला बघितलं. आता जस्ट मी आंघोळ केली तर भाई ऐकतच ना मला. बघितलं बघितलं का होतं का माहिती हिला. चल, का आला का आला का आला
अरे रोशा, तू पागल आहे का? उचलून घे मला, काय झाला काय?
यार? हिला असं केलं ना, सोडली ना का एकदम येडीच होते. हिला बांधून ठेवलेले वाटतं सकाळपासून.
रोशा, तू माझा बाबू आहेस ना, मग मला उचलून कोण घेणार? तूच ना बाबू, घे ना उचलून.
इकडे ये पहिले, याला याला पहिले अंग धुवायला सांग.
आज आमच्या का अंग ना तुला किती दिवस झाला मग?
अंग धुले आता मच्छी आले ना, मच्छी आल्यावर कसं अंग धुवा लागतं पहिले, मग घराने एंट्री.
तू धुला का अंग?
मी आता झाले अंग धुवा लागत मग
आई तू धुली लगेच दोन मिनिटां.
अंग धुवायला किती मिनिटं लागतात?
पण काही तिथं बोलावं लागतं ते.
आणि हॉट वॉर करत.
<laughs>
पोल खोलली तुझी.
आई बोलतो ओल ओल करतो पाणी. मांजर कुठे गेली आपली?
ही काय आपली नाही ती माणसांची.
आपली द्यायची नाही बोलली वहिनी.
हो मी पण जाणार नाही बाबा, मला पटली.
मला पण कुठे
बाबा इकडे गेले बा, माझ्या रूम मध्ये गेली बघ.
हे सर्व टाकी तर मच्छी ठेवणार नाही.
रामदे मच्छीचा टोटा कापलाय बघ.
मच्छी नाही, मच्छी नाही, मच्छी नाही द्यायची. मच्छी त्या केसा निघतात.
नाव कुठं वाचत आता हिचा?
तिचं नाव सुंदरी.
अहो वहिनी कवा नेन तवा सब पत्ता पण ना चालणार. <laughs> देऊन टाकेन.
सुंदरी ए सुंदरी ये ये बघ
तिचं नाव बी नावाचं तर सुधरी बोलले. जुली बघ.
जुली काही ना करणार नाही, चावणार नाही, चावणार जुली.
चावली
जुली कोण आहे?
अरे रोशा, मलाच नाही माहिती कोणतं जनावर आणले दादाने, बघू ना मला.
सोड खालती बघ, चावल्यावर बोल मला. चावणारच नाही म्हणून घाबरले का ती?
ती इथे उतरणारच नाही. हा
जुली काय
ये दादा, बघू ना मला पण. खालती कर दिला, खालती. आई आई बाबा पिसाळले, आई पिसाळले, आई का पिसालत बाबा? आई, आईच्या समोर मला काहीच चालत नाही माझा बाबा. आई.
ती जुली ती आपली नाहीये, दुसऱ्यांची आहे. ती पाच सहा दिवसांत जणती. हा टेन्शन नको घ्या, तुला ना कोण सोडणार.
अरे दादा, मला तिला बघायचे.
तुला बघा का तुला ये बा,
नाही चावणार आता. खालती कर, खालती बस. नाही चावणार, बस ना खालती.
ये बाबा.
ती ती मांजरच मारीन हिला, मी तुला सांगतो ना. जुलीला, जुली आवरी घाबरते ना मांजरीला.
चप चप.
हम्म इथं खालती सोर, नाही चावणार. मी सांगतो ना, मी सांगतो ना, सोर सोर दादा, तीच मारीन, मांजरच मारीन जुलीला, मी सांगतो ना तुला. बघ बघ जुली घाबरत रास नुसते खेळायला जाईन.
जुली खेळायला वाटते.
हा ना ती माराला तिकडं बघ.
जुली धर, चला शंभर शंभर, एक दोन तीन, हाईट, चला लवकर मार जुली धर, अरे धर तिला, अरे धर तिला, अरे धर.
<laughs> नाही नाही, गाव घाबरते जुली.
जुली कोण आहे?
चला विनार विनार,
<laughs>
ए चला, तिला पेडिग्री दे आता खायला.
जु- जुलीची पेडिग्री का
जिगली जुली पेडिग्री ना दिली, आधी हल्ली दुसरी मांजरीची.
आणले का?
या बाय
काय जावाला दिले या असा
बोलार ना बाकर दिल्या.
तलाच तरी
जा झोप, जा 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 झोप.
मला काही पण दिला लागली बा, कोट्याला पटले त्याला काही करू कोचे होत
हे बोला काली बोला भेटले बा, एक नंबर लागून बोला.
पोचे द्यायचं ना मग.
हातात चालले कोच्या.
चला तर गाईस, आता पहिला तर जेवण करून घेऊयात. आईने तर आज जेवायला बघा मला काय दिले. ही बोलार आणि मच्छी बागड्या. आई अशी का दिले अशी बोलार?
हा ती काळी बोला रे बाबू, माझ जाम मार लागून बघ काय आला काळी बोला बेड्या नाही.
ती चांगली लागतं, चांगली लागते गोल्या. गोल्या तर जोर घेतले बाबा. राक्षस शाळा कधी चालू होईल तुझी?
पंधरा जून एकावन्न.
पिया दिदीला किती टक्के पडले आपल्या? मस्त पडले ना मग.
नाही
काही जस्ट जेवण झालंय माझं. गोल्याने पण मूस खाले. गोल्या कसा होता जेवायला?
तिखट.
तिखट
मामा वापस चालवला.
हो. अरे ते या आहेत का रोशन,
संपलं का ते?
ते सगळे संपले दुकानवाले, आता अजून घेऊन चाललो घरी. सगळा स्टॉक आपला ठेवतो ना आपण.
हा
हे बघ कसं येणार आहे
बघू
बॅग. बॅग बघायची तुला.
दाखवा.
बघ, अरे बाबा पूर्ण बॉक्स भरून आता लास्ट राहिले, लास्ट स्टॉक राहिले या.
लास्ट
हम्म ओपन करायचा बॅग पूर्ण, याच्यामध्ये सगळं आहे. गाडी धुवाची मशीन, बॅटरी लावायला लागेल याला. चार्जिंग वरती आहे खास गोष्ट म्हणून भारी आहे.
ही भेटली ना.
हा, ही बॅटरी आहे. काल तर मार्केटला गेलो, त्याच्यामुळे भरपूर स्टॉक आपण आई मेन्सवेअरमध्ये अवेलेबल केला आहे. तो आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवायला भेटेल. कशा इम्पॉर्टंट सगळ्या टी शर्ट वगैरे आपण मागवल्यात तर ते आपण तुम्हाला दाखवतो. चला निघूयात पटापट. आपली घेतली कार, लगेच निघूयात दुकानावरती. थोडाफार काम आहे ते करून घेऊयात पहिलं तर, मग फ्री फ्री. चला तर गाईज निघूयात आता. भाई आजचा क्लायमेट बघू शकता किती सुंदर असं झाला मंडळी. हो भाई पूर्ण ढगढग दिसतात. जस्ट आले शॉपच्या इथे. आपला शॉप बघू शकता कोयगाव नाक्यावरतीच आहे. गाडी इथेच लावून घेऊ थोडीशी, रिक्षा लागली यार, गाडी पार्किंग करायला जागा नसते फक्त. आता तुम्हाला दाखवतो काय काय आपल्या शॉपमध्ये. तर काही हा आलेला आहे कालचा माल, ते आज आपण थोडी थोडी ॲडव्हर्टाईज करणार आहोत Instagram. तर अजून तुम्ही Instagramला आपले फॉलो नसेल केला तर मी I D देतोय, फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला ऐकूरा मेन्सवेअरमधले सगळे अपडेट येत राहतील. जो कूलर फॅन आहे तो सुद्धा आपल्याकडे अजून अवेलेबल बघू शकता. आणखी एक काल एक बॉक्स मागवला आहे. या साईडला मशनी आहेत कार वॉश करायच्या. आणि पूर्ण स्टॉक आपण काल मागवलेला सगळं इकडे ठेवलाय खालती. ते आता आपण सगळं काढणार आहोत. बघूयात आता यांनी काय आणलाय. हे बघा ह्या मशनी आणि दोन दोनच आणल्या.
बॉक्स आटकल आटकल ना आटकल तिथं बॉक्स तिथं आणताना.
बॉक्सच आणायचा ना, कसं अटकल? एवढे बॉक्स आणले तेव्हा ना अटकले. एवढा आहे का रे तू? तर काही टी शर्टींचा स्टॉक आता आपण काढतोय बाहेर, बघू शकता भरपूर सारे टी शर्ट, हे सगळे टी शर्टच आहेत आणि एवढी छान क्वालिटी, छान क्वालिटी यांची तुम्ही बघू शकता. एकदम प्रीमियम क्वालिटीच्या टी शर्ट असणार आहेत. चेक करू शकता फॅब्रिक वगैरे जवळ जाऊन बघा. जर टी शर्टला काहीही झाला पीस टू पीस रिप्लेस भेटणार आहे. याच्यामध्ये कलर एवढे असणार आहेत ना, पूर्ण डिफरंट डिफरंट कलर असणार आहे. बघू शकता या साईडला white colour, black colour, yellow colour, सगळे कलरमध्ये असणार आहे. सगळे कलर अवेलेबल भेटणार आहेत तुम्हाला. आणि या साईडला गुच्ची, डिओर वगैरे सगळ्या टी शर्ट आपल्या ऐकुरा मेन्सवेअरमध्ये यावेळी अवेलेबल केलेत आपण. बघू शकता या वेळेला ब्राडाचे टी शर्ट हे वाले एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये येणाऱ्या सगळ्या टी शर्ट. या साईडला बघू शकता बर्बरीच्या टी शर्ट, पूर्ण क्वालिटीच्या आपण टी शर्ट आणल्यात यावेळी. इकडे बघू थांबा, या साईडला, या साईडला पण बर्बरीच्याच आहेत. आणखी तुम्हाला दाखवतो. आता एवढा स्टॉक मी दाखवू नाही शकत, पण व्हिडिओ जेव्हा काढेल ना प्रॉपर तेव्हा तुम्हाला दाखवेल. या साईडला कसल्या होत्या, प्राडाच्या होत्या ते आपण, पॅरिस. ओके, हे बघू शकता सगळ्या ब्रँडेड असणार टी शर्ट. या साईडला कोणत्या आहेत बघू शकता, बेलमॅनच्या असणार म्हणजे बघू शकता बेलमॅनच्या टी शर्ट सगळ्या प्रीमियम क्वालिटी टी शर्ट असणार आहेत. प्राइस आफ्टर मार्केट तुम्ही ना हजार बाराशेलाच घेणार. आयक्यूरा मेन्सवेअरला येणार ना फक्त आणि फक्त सेव्हन फिफ्टीला भेटणार आहे त्या. क्वालिटी एकदम प्रीमियम असणार आहे. स्टॉक भरपूर मागवलाय म्हणून प्राइस कमी आहे आयक्यूरा मेन्सवेअरमध्ये. जर लवकर लवकर जे जे येतील त्यांना व्हिजिट करा किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवणार तर त्याच प्राइसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ते पण विथ होम डिलिव्हरी घरापर्यंत एकदम फ्री असते आयक्यूरा मेन्सवेअरची. तर लवकर लवकर ऑर्डर टाका किंवा ऑनलाईन मागवा. की आता सध्या तर आम्ही काम करून घेतो सगळं. तर गाईज आपल्या शॉपवरती ताई आणि दादा आलेत, बघू शकता. कुठून आले दादा तुम्ही?
माहुलवर.
चेंबूर माहुल.
चेंबूर माहुलवरनं. माझे ब्लॉग कधीपासून बघता तुम्ही?
स्टार्टिंग पासून.
स्टार्टिंग पासून. कोली आहेत तुम्ही?
मग.
हा का? काय घेतलं आपल्या शॉपवरनं तुम्ही?
टी शर्ट.
कसं वाटले क्वालिटी वगैरे कपड्यांची?
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर आहे.
खूप चांगले, खूप चांगले.
हा,
मस्त आहे आणि भाव पण कमी आहे.
बाय, खूप चांगले आहेत.
भारी वाटलं.
बोलायला मस्त आहे.
या या तुम्ही येत राहा.
येऊ आता गणपतीला नक्कीच येऊ.
हा या, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
चला.
<laughs> चला तर जस्ट निघालोय आपल्या शॉपमधून. भरपूर सारा माल होता, ते सगळं सेटअप वगैरे केला. दमले आता पक्का घरा निघता. आता माझं एक काम आहे गावामध्ये, कारण की मी इस्त्रीला कपडे दिले ते ते घेऊयात जाऊन पहिला. तर आता आलोय तर दोन्ही कामं एक साथ होतील ना आपले. तर गाईज आलो आपण धोबी घाटवरती. पहिला तर आपले कपडे घेऊयात. गाईज हे सगळे होते कपडे इस्त्रीला टाकलेले आपण, आता टाकूयात गाडीमध्ये. मेरे को देखते हो आप लोग, समझ में आता है?
हाँ हाँ.
ये क्या कर रहा है गुलटी लेके, किसको मारेगा?
किसको नहीं, जामुन तोड़ रहे.
जामुन तोड़ रहा है. अरे हे पण माझे ब्लॉग बघतात, वाव. जाऊयात आतमध्ये. बाबा गरमी कसली आहे. ओ भाई साहब, एवढे कपडे होते इस्त्रीला, ऑलरेडी एवढेच कपडे घेऊन गेलो मी. निघूयात आता आपण. भाई ढग किती सुंदर वाटतात ते बघा. असं तुमच्या इथे क्लायमेट झालाय का आज? पावसाळ्या अशा क्लायमेट चेंजेस होत असतात.
गाई जस्ट आलो घराच्या इथे. हा हा तुम्हाला वहिनीने आता जस्ट मला चाय दिलाय, तर चाय पिऊन घेऊयात पहिला तर आपण. साईडलात खाऱ्या आणि मला तर चाय एवढाच लागतो बाई. काय माहिती जेव्हा छोटा होतो तेव्हापासून मला सवयच आहे आणि ते पण टोपशीमध्येच चाय पाहिजे मला, ग्लासात वगैरे नाही. पण बाहेर कुठे गेलं तर मी ॲडजस्ट करतो हा का, असं काय नाही. पण मला चाय प्यायची माझी पद्धत अशीच असते नेहमीप्रमाणे, म्हणून आता पटापट चाय पिऊन घेऊयात. आणि या साईड कोणती खारी आहे काय माहिती, स्टाईल कोणती आहे खारीची, वेगळीच खारी दिसते एकदम पातळ पातळ. चला गाईस, रात्रीच्या किती वाजले? नऊ साडेनऊ वाजले आणि एवढा काय ब्लॉग शूट करायलाच नाही लागला, कारण की आई आईची बँक आहे.
मा तिजोरी वाढली.
चल चला मंडळी, तर जेवायला बसले आम्ही. या साईडला दादा बसले आणि आम्ही दोघा जेवायला बसल्या. जेवायला सुंदर असं आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला कर दादा पोचा, तुम्ही पोचा नाही घेतला?
तुलाच नाही घ्याव पुष्या.
याला बघा असं जायला लागते. आपण कसं आपल्या हातात घेतो, आपल्याला लागतं भूक, बा आपला विषय खोल आहे, पण याला का द्यायलाच लागतं.
मला सोळाचा त्रास होतो, मला सोडलेला दे, मी खन सोडून दे.
का सोलून
हात मागवा लागतात दोन्ही.
मग का झालं त्याच्यात?
भाकर बी माकन अख्खी.
<laughs> याचं डेंजर आहे. ही कांद्याची भाजी घेतली आहे कारण की आईने बनवली असं नाही. आई तुम्ही बनवली कांद्याची भाजी? मस्त झाली पण कांद्याची भाजी आज मला आवडली. I like it. पोचा खाऊयात पहिला तर.
नाही खाला म्हणून तर तो खात ना, खा मग, खा मग गपचूप.
हम्म? माझं तर फेवरेट आहे. जा गाबोली भरले ना भेटलं का
सीझन नाही ना आता,
मग कवा सीझन?
पाणी भरल्यावर.
मंडळ तुम्ही आज काय खाल्लं ते सांगा जरा मला. मी आज पोचे खाल्ले. आजचा वार काय आहे?
मंगळवार.
मंगळवारी पोचे आणला तुम्ही? आपल्याला वार बीर नसता कर.
वार खत नाही खातो ना आपण, उपास करतो ना, असं कुठे आहे ना उपास नाही करीत. सोमवारी उपास असतं, गुरुवारी उपास असतं,
मंगळवारी नसतं. आई तर असेल ना मंगळवारी.
मंगळ मंगळवारी आई करतात. बघा काहीच ठेवला नाही ते, सगळा खाऊन टाकलेला.
<laughs> असंच खातात ना ग आई.
मग आता का पोटा बी चुकत.
दोन्हीच आम्ही कवीरांचा माधव जा.
हा चला तर गाईज बघा, आमचा दोघांचा जेवण झालेला, मस्त हातपाय धुवून आले आम्ही दोघा जण, सॉरी हात धुवून आले आम्ही दोघा जण.
तुला पण खायचा का?
तर आता मस्त दोघा जण फणस मिळून खाऊ आम्ही.
तू खाते का जुली? अय जुली खाते का फणस?
नको नको
जेल डायरेक्ट तिला फणस ना, तिला बेडरूम मध्ये एसी पाहिजे.
या ती बाहेर येईन बघ पळून, तिकडे माजर आहे म्हणून ती बाहेर येईल.
नाही ना
निघू तशीच
मांजर मांजर आज भाजी दादा मान ती पजेर विचार ना.
वहिनीला विचारून दे तुमका.
नाही देणार. कशाला देईन, नको.
कुठे गेले? जुली कम कम सीट सीट सीट.
<laughs> कपला.
धावत कशी आली? आई पिसाली, आई पिसाला डायरेक्ट बाहेर जा. आई जरा बाहेर जा, सांग.
हा
जा चल
जा बाय.
बघ.
नको नको, राहून दे, बसून दे ना.
हे बघा गाईज, कुठे घेऊन चाललं येईल आता.
मी माझ्या बेडरूम मध्ये घेऊन चाललो तुला.
नाव का ठेवले पाच दिवसासाठी पाहुणी आहे.
सुंदरी.
सुंदरी वसुंदरी तरी ठेवाचा. अरे नक्का मारतो झोपल्यावर मी.
नका नाही, तू असं हलतंय ना, मग हल्ल्यावर त्यांना असं वेगळं वाटतं काहीतरी घर, मग ते तिथे येतात लगेच या करायला.
हा हा आपल्याला एक आणू ना, बघू कवा टाइम भेटत का.
आता नको, माझं नको.
जस्ट जेवण झालं आणि फणस तर एवढा खाल्लाय की रात्री पोट नको दुखायला, म्हणजे माझं झालं. दादा बोलत होता कमी का कमी का, पण मी कसला ऐकतोय, फणस आहे माझा फेवरेट, घेतला पक्का खाऊन बघू रात्री पोट दुखला दुखला. सो आज तर पूर्ण दिवस असाच गेला माझा, बाहेर गेलो थोडाफार आणि इकडेच घरामध्ये पूर्ण वाट लागले. ठीक आहे, सो आजचा ब्लॉग इथेच एंड करूयात. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर काही सांगायची गरज नाही तुम्हाला, तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.